पश्येतां पाण्डुपुत्राणाम् आचार्य महतीं च अमूं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता.
हे आचार्य, पांडूच्या पुत्रांची ही विशाल आणि शिस्तबद्ध सेना पहा. ही सेना तुमच्याच बुद्धिमान शिष्याने, द्रुपदाच्या पुत्राने, धृष्टद्युम्नाने रचलेली आहे. हा श्लोक फक्त सैन्याबद्दल नाही, हा अहंकार, टोमणा आणि ब्लेम गेम याबद्दल आहे. दुर्योधन इथे काय करतो? तो आपल्या गुरुला सांगतो, ही ताकद तुमच्याच शिष्यामुळे उभी राहिली आहे. म्हणजेच स्वतःची कमजोरी स्वीकारण्याऐवजी तो दोष दुसऱ्यावर ढकलतो. आज आपणही असंच करतो. स्वतःची तयारी कमी असेल तर परिस्थितीला दोष, अपयश आलं तर सिस्टमला दोष, दुसरा पुढे गेला तर मेंटरला दोष. हा श्लोक आपल्याला सांगतो की भीती आल्यावर अहंकार बोलू लागतो. जेव्हा आत्मविश्वास कमी असतो तेव्हा दोषारोप जास्त होतो.